नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भोगीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज आहे भोगी, तर आता इथे सगळी मी मिक्स भाजी करणार आहे. आयती भाजी निवडून मिळाले, कारण मिस्टरांनी भाजी निवडून दिलेली आहे सगळी. आणि त्याबरोबरच बाजरीची भाकरीसुद्धा करणार आहे आणि ही सुद्धा भाजी करणार आहे. तर ही भाजी कोणती आहे जर तुम्हाला माहीत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यात अगोदर डाळ बनवते. तर ती डाळीसाठी मी इथे तीन डाळी मिक्स घेतलेल्या आहेत आणि समान मापाने घेतलेले, पण सगळ्या मिक्स करून डाळ फक्त एक वाटी छोटीशी अशी झालेली आहे. दोन ते तीन वेळा पाणी बदलून मी स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि ही भाजीसुद्धा निवडून घेतलेली आहे, तीसुद्धा मी आता स्वच्छ धुवून घेते. भाजी ही कोणती आहे तुम्हाला माहीतच असेल कदाचित, जे गावाकडे वगैरे राहतात त्यांना माहीतच असेल. तर डाळ आता छान पंधरा ते वीस मिनटं भिजून झाले डाळ. तर आता यामध्ये टोमॅटो कापून टाकायचा, म्हणजे डाळीमध्ये छान टोमॅटो शिजून निघतो. आणि ही भाजीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये टाकली आहे. तुम्ही चिरून पण टाकू शकता, पण मी डायरेक्टच टाकली आहे. तर आता एक तीन शिट्ट्या करून घेते कुकरला आणि डाळ शिजून घेते. तोपर्यंत इथे कांदा कापून घ्यायचा, कारण मिक्स भाजी करायची. इथे पावटा, वटाणा, पापडी आणि गाजर आणि चणे आणि चणे म्हणजे हरभरा आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर बरीच जण बोरंसुद्धा टाकतात या भाजीमध्ये, थोडासा आंबटपणा यायला, पण आमच्या घरामध्ये नाही आवडत, त्यामुळे मी नाही टाकत. तर इथे आता भा भाजी करण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतले तीन चार चमचे, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकला आहे. दोन कांदे मोठे असे मी बारीक चिरून घेतलेत. थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे कांदासुद्धा लवकर भाजला जातो. कांदा भाजून झाल्यानंतर एक चमचा इथे आलं लसूणची पेस्ट टाकले. तुम्ही जर आलं लसूण खात नसाल तर तुम्ही स्किप करा. आणि इथे दोन चमचे मी घाटी मसाला टाकला आहे, हळद टाकले, गरम मसाला टाकला आहे. छान परतून घ्यायचा मसाला आणि गा धने पावडरसुद्धा टाकून घेतली थोडीशी. परतून घेतला सगळा मसाला की थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाला सगळा छान मिक्स करून घ्यायचा. एखाद मिनटामध्ये छान तेल सुटतं भाजी मसाल्याला. त्यानंतर सगळी भाजी टाकून घेतली आणि भाजीचे कलर तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतात एकदम. ह्या सीझनमध्ये ना ज्या भाज्या असतात त्याची चव काही वेगळीच असते. आणि हे तरी मी आता मुंबईमध्ये राहते म्हणून, पण अगदीच जर तुम्ही गावच्या रानातल्या भाज्या ताज्या ताज्या खाल तर आहा हा, ही भाजी काय एकदम टेस्टी लागते. तर आता भाजीला छान उकळी आल्यानंतर मी दोन ते अडीच चमचे इथे मी शे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट टाकलं आहे. आमच्या भागामध्ये खोबरं जास्त वापरलं जात नाही. तर इथे आता दोन चमचे तीळसुद्धा यामध्ये टाकलेत. आता भाजी एक दहा मिनिट शिजवून घ्यायची आहे. भाजी माझी शिजवून झाली तर याच्यामध्ये आता कोथिंबीर फ्रेश अशी टाकले. मस्त एकदम रबतब अशी भाजी झाली. जास्त ड्राय केलेली नाही, कारण आमच्या घरात अशीच आवडते भाजी ही. कारण दुसरी भाजी मी बनवलेली असते याबरोबर पातळ. तर भाजी म्हणजे डाळ किंवा पिठलं वगैरे बनवते. तर आज मी इथे डाळ बनवते. तर तेल घेतलं इथे, जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा टाकला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत.
तोपर्यंत आपण कुकर खोलून घेऊया. तर डाळ शिजली का बघूया. तर मस्त अशी गीर अशी डाळ शिजलेली आहे. डाळ अशी छान गीर शिजलेली असली की मग ही भाजी छान लागते. डाळ पालक वगैरे सारखीच लागते. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि ती छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि मग नंतर इथे मी दोन चमचे घाटी मसाला टाकला आहे आणि हळद टाकायची थोडीशी, गरम मसाला. एकदम बेसिक असे मसाले आहेत, जास्त काही यामध्ये टाकत बसायचं नाही. यानेच नाही जरी तुम्ही बाकीचं जरी मसाले टाकले, गरम मसाला वगैरे, तरीसुद्धा घाटी मसाल्यावरती पण छान लागते ही डाळ. आणि आता यामध्ये मी पूर्ण डाळ टाकून घेतली आहे. थोडंसं गरम पाणीसुद्धा टाकलं आहे कारण घट्ट झाली होती डाळ थोडी. तर ही आहे चाकवतची भाजी आणि याचं हे असं डाळ पालकसारखी हे जे चाकवतची भाजी करतात ती पण खूप छान टेस्टी लागते. गॅस बंद करून टाकलं, आता डाळ तयार झाले. तर तोपर्यंत मी भाकरी बनवते. तर इथे बाजरीचं पीठ घेतले कारण आजच्या दिवशी बाजरीचीच भाकरी खाल्ली जाते. मला एवढी आवडत नाही पण ह्यांना खूप आवडते, त्यामुळे बाजरीचं पीठ तेवढंच आणलं होतं त्यांच्यापुरतं. आणि मस्त पीठ असं दोन्ही हाताने मळून घ्यायचं. आमची मम्मी किंवा आजी वगैरे पू पूर्वी ज्यांनी शिकवलं ना भात भाकरी, त्यांनी मला सांगितलं की दोन्ही हाताने पीठ मळलं ना की छान होते भाकरी एकदम. मस्त अशी मोठी भाकरी थापून घेतली, त्यावर तीळ टाकले. तीळसुद्धा असे छान दाबून घ्यायचे पूर्ण प्रेस करून, म्हणजे ते निघ निघत नाही त्या भाकरीवरून. आणि आता भाकरी भाजून घेऊया. तर तुम्हाला कोणाला आवडते का बाजरीची भाकरी कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या भागामध्ये बाजरी जास्त पिकत नाही, ज्वारी असते आमच्या भागामध्ये, त्यामुळे ज्वारीची भाकरी जास्त खाल्ली जाते. बऱ्याचशा भागामध्ये बाजरी जास्त पिकते, त्यामुळे बाजरीची भाकरी खाल्ली जाते. त्यामुळे मला एवढी ज्वारीची भाक बा बाजरीची भाकरी नाही आवडत. तर मस्त अशी टम फुगली आणि गरमागरम आता नैवेद्य दाखवणार पहिल्यांदा आणि मग नंतर ह्यांना खायला देणार. तर इथे आता बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, इथे चाकवतची आमटी आणि मस्त गाजर, कांदा, टोमॅटो बरोबर हे ताट सजलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा असा सपोर्ट मला राहू दे. खूप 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 सपोर्ट करताय मला, त्यासाठी सुद्धा सगळ्यांना thank you. आणि पुन्हा एकदा भेटू एक छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.